विश्व परिवर्तन फाउंडेशनच्या वतीनं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी विश्व परिवर्तन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अशफाक शेख सर, भारती मनसावाले, नसीमा शेख संधी, इक्बाल शेख, रफिक बागवान, इस्माईल शेख, रियाज पटेल, अजमुद्दीन शेख, एजाज शेख, पत्रकार संरक्षण समितीचे युनुस अत्तार, विजयकुमार उघडे, शब्बीर मणियार, विशिष्ट सोन कांबळे सर, वहाबबाई शेख, यादव सर, सायरा शेख, शहनाज मुजावर, रईसा शेख आदी पदाधिकारी उपस्थित होते.
फोटो लो डायरेक्ट.
इधर लेंगे फिर.
डायरेक्ट जो सामने. हाँ, बोलो.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज आम्ही विश्वभारती विश्व परिवर्तन फाउंडेशनच्या वतीने एकत्र झालेलो आहोत आणि आज त्यांना आम्ही नमन करतो की आज आंबेडकर साहेबांचे विचार आणि त्यांनी संविधान, त्यांनी जे देशासाठी त्यांची आहुती दिलेली आहे त्याचा आज आपण सर्वांनी विचार करायला पाहिजे. त्यांचे विचार आपण आत्मसात करायला पाहिजेत आणि त्यांच्या विचारावर जर हे देश चालला तर कुठेही आपल्याला धक्का होण्याची ही शक्यता नाही. परंतु आज जे चाललेलं आहे, आज जे समाजामध्ये वाद चाललेला आहे, ते आंबेडकरांनी प्रत्येक ह्याच्यामध्ये लिहून दिलेलं आहे, कधी म्हणजे संविधानामध्ये काय करता येतं, कसं करतं. तर आजचा देश हा मागं चाललेला आहे आणि आपल्याला आंबेडकर विचारांचे लोक आज पाहिजेत. आणि यामुळे मी म्हणते आपण आज त्यांच्या दिनानिमित्त त्यांना नमन तर करतोच, परंतु त्यांचे विचारसुद्धा आत्मसात करणं खूप गरजेचं आहे. आणि आज विश्वभारती परिवर्तनच्या
विश्व परिवर्तन फाउंडेशन.
विश्व परिवर्तन.
पहला हम देखते फोन नहीं दिखे.
मागे म्हणजे दिसते बस. घ्या, सगळ्या घ्या समोर.
बोलो.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आमचं विश्व फाउंडेशन तथा पत्रकार संरक्षण समिती यांच्या वतीने आम्ही सर्व मंडळाच्या वतीने अभिवादन करत आहे. गेल्या अनेक वर्षापासून पत्रकार संघटना विविध कार्यक्रम राबवत असतात, पण सतत आम्ही मागील अनेक वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असो व महापरिनिर्वाण दिन असो, यावेळेस आम्ही सर्व पत्रकार बांधव आवर्जून वेळात वेळ काढून आम्ही उपस्थित होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आम्ही अभिवादन करत असतो. तर या अभिवादनाचं कारण असंच की बाबासाहेबांनी जी लिहिलेली घटना आहे त्या घटनेचं पालन करणे याचा आज पुरेपूर आम्ही मनापासून अभिवादन करून सर्व उपस्थित मान्यवर तिथं आवर्जून वेळात वेळ काढून येतात. आमच्या हे विश्व फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अशफाक सर, तसेच प्राध्यापक सोनकांबळे सर व तसेच प्राध्यापक यादव सर व तसेच इन्नूस अत्तार, जिल्हा पत्रकार संरक्षण समिती जिल्हा अध्यक्ष आमचे शब्बीर मन्यार व तथा आमचे बागवान साहेब, आमचे महिला विश्व फाउंडेशनचे शेख संधी मॅडम, तसे आमच्या मनसेवाले मॅडम व इतर महिला भगिनी आमच्या इथं प्रत्येक कार्यक्रमाला उपस्थित राहतात. तसंच मी देखील या इथं आवर्जून, म्हणजे मी या पत्रकार संरक्षण समितीचा शहर अध्यक्ष आहे. या शहर अध्यक्ष या नात्यानं आम्ही प्रत्येक कार्यक्रम, कोणत्याही महापुरुषाची जयंती असो व विविध सामाजिक कार्यक्रम असो, ते आम्ही विश्व फाउंडेशन तथा पत्रकार संरक्षण समितीच्या वतीने आम्ही 70 फूट रोड येथील इंदिरानगर येथील या कार्यालयामध्ये आम्ही विविध कार्यक्रम सादर करत असतो. याबद्दल सर्व इथं उपस्थित आलेल्या मान्यवरांचा व तसेच यापुढे प्रत्येक कार्यक्रमाला उपस्थित राहावे ही माझी विनंती करतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय हो.
बोलले तो.